आमचे सुमित भाऊ वाघमारे आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. नामवंत आमचे निशाणी झेंडापंच वडूजचे आपला हार्दिक स्वागत. त्यांचा महाकाल देखील बघा खाली पडणार आहे. सुंदर अशा गाड्या पोहत आहेत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत काठाकीर आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाली, उजवीनं पाला एस के शेठ नाईक कोळिकोपर यांचा महाकाल आणि त्याच्यासोबत नुराज शेठ पटेल यांचा पाखऱ्या पाला नाईन वन नाईन वन आजच्या मैदानात बिंजोरच्या बदलाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली पाखऱ्यारी महाकालची गाडी.
आणि एस के शेठ नाईक कोळिकोपर यांच्याकडनं समालोचन कर्त्यांसाठी एक पाचशे.
ड्रायव्हर.